बेला येथे तिरंगा सायकल रॅली, भव्य वृक्षारोपण आणि जागर नशामुक्ती अभियानाअंतर्गत जनजागृती करण्यात आली. दिनांक 8 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीत भंडारा जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात हर घर तिरंगा हर घर स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. गाव स्तरावर हे अभियान यशस्वी व्हावे याकरिता पंचायत समिती भंडारा आणि ग्रामपंचायत बेला यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या अभियानाचा शुभारंभ 13 ऑगस्ट 2025ला भंडारा तालुक्यातील ग्रामपंचायत बेला येथे सकाळी 9 वाजता दरम्यान करण्यात आले. या अभियानाचे शुभारंभ भंडारा पंचायत समितीचे सभापती कल्पना कुर्जेकर, उपसभापती नागेश भगत यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी पंचायत समिती सदस्य रत्नमाला चेटुले, कीर्ती गणवीर, गटविकास अधिकारी संघमित्रा कोल्हे, सहाय्यक गटविकास अधिकारी प्रमोद हुमने, विस्तार अधिकारी प्रमोद तिडके, विवेक भगत, सरपंच शारदा गायधने, उपसरपंच अर्चना कांबळे यांचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले. या कार्यक्रमात असंख्य विद्यार्थी यांचा समावेश होता. सकाळी 9 ते दुपारी 12 वाजता दरम्यान बेला येथे तिरंगा सायकल रॅली, भव्य वृक्षारोपण आणि जागर नशामुक्ती अभियानाबद्दल जनजागृती करण्यात आली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता ग्रामविकास अधिकारी विलास खोब्रागडे, सदस्यगण धनराज गाढवे, विनोद नागपुरे, अर्चना पंचबुद्धे, रजनी बाभरे, बबिता चौरे, सुप्रिया शेंडे, मनीषा इंगळे, वंदना कुथे, राकेश मते, श्रीकृष्ण वैद्य, स्नेहल मेश्राम, सोपान आजबले, पोलीस पाटील भिवगळे, तंटामुक्ती अध्यक्ष नागपुरे, जिल्हा परिषद शाळा सावित्रीबाई फुले विद्यालय, महेंद्र कनिष्ठ महाविद्यालय, Royal Public School, Saint Peter School, Oasis School इत्यादी शाळेचे शिक्षकवृंद, बचत गट, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, उमेदच्या कार्यकर्त्या आणि सर्व गावकरी यांनी सहकार्य केले.